आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष असो किंवा आपल्या लेकीचे डोहाळे जेवण असो, सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे थापीव वडी. याला काही काही भागामध्ये पाटवडीसुद्धा म्हणलं जातं. त्यापेक्षा पाटवडी रस्सा हा तर एकच नंबर लागतो. अशाच पद्धतीने आपण आज बघणार आहोत थापीव वडी, ती पण एकदम सोपी पद्धत वापरून. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग थापीव वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर बघा, इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. वाटण काढण्यासाठी आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा मोहरी, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग लागेल. त्यानंतर सजावटीसाठी आपल्याला एक ते दोन चमचे तीळ, थोडासा खोबऱ्याचा खीस आणि थोडी कोथिंबीर लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी लागणार आहे चवीपुरतं मीठ. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. फक्त मी दिलेल्या साहित्यांचं प्रमाण तुम्ही नक्की वापरा, रेसिपी खूप छान होईल. तर बघा, इथे बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोजून दीड वाटी पाणी घालणार आहोत. हे पाणी आपण हळूहळू घालत ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पहिली टीप म्हणजे यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत यामधल्या गुटळ्या मोडून घेणार आहोत. यामुळे काय होतं की आपलं हे मिश्रण एकजीव होतं छानपैकी आणि सगळ्या गुटळ्या मोडल्या जातात. तर बघा, राहिलेली अर्धी वाटी पाणीसुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, अशा प्रमाणामध्ये याची कन्सिस्टन्सी व्हायला होईल. तर बघा, आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण वाटण तयार करूया. वाटण्यासाठी मी इथे लसूण, ओवा, जिरे, हिरव्या मिरच्या हे सगळं आपण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर बघा, आपलं वाटण तयार आहे फोडणीसाठी. आता आपण फोडणी देऊयात. तर बघा, इथे मी गरम कढईमध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, हळद, त्याचसोबत हिंग घालूयात. त्यानंतर आपण वाटलेलं वाटणसुद्धा यामध्ये घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे दोन ते तीन मिनटं एकदम मंद आचेवरती छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर तर बघा, साधारण दोन ते तीन मिनटं हे वाटण आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे बेसनाचं मिश्रण आहे ते यामध्ये घालूयात. तर बघा, छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. एकदम मंद आचेवरती हे आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये आपण आता घालूयात चवीपुरतं मीठ आणि छानपैकी एकजीव करून घेऊयात.
जर तुम्हाला वाटत असेल यामध्ये गाठी व्हायला लागलेल्या आहेत तर विस्करच्या साहाय्याने हे आपण सतत हलवत राहायचं. तर बघा अशा पद्धतीने साधारण तीन ते चार मिनटं एकदम मंद आचेवरती हे हलवलं तर यामधल्या गाठीसुद्धा मोडून जातात आणि हे मिश्रण छानपैकी एकजीव होतं. तर तर बघा साधारण तीन ते चार मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याला आपण साईडनी दोन चमचे तेल सोडायचं आणि दोन मिनिटाची एकदम मंद आचेवरती याची वाफ काढून घेऊयात. तर यावरती आता आपण वाफ काढण्यासाठी थोडंसं झाकण ठेवून देऊयात. इथे मी दोन मिनिटांनी गॅस बंद केलेला आहे. आता बघूयात आपण हे मिश्रण कसं झालेलं आहे. तर छानपैकी आपलं मिश्रण वडीसाठी तयार आहे. तर आपण पहिल्यांदा इथे वडी तयार करण्यासाठी इथे तेल लावून घेऊयात पाटाला. पहिल्यांदा छानपैकी हे सगळीकडे पसरवायचं. त्यानंतर यावरती आपण हे वडीचं जे मिश्रण आहे हे यावरती टाकणार आहोत आणि वाटीला तेल लावून वाटीच्या साहाय्याने आपण हे थोडंसं पसरायचं, कारण की याने थोडंसं भाजू शकतं, त्यामुळे आपण थोडंसं तेल किंवा पाणी दोन्हीपैकी तुम्ही वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने सगळीकडून एकसारखं तयार करायचं. छानपैकी थोडं थोडं पाणी लावत ह्याला एकसारखा लेयर तयार करायचा आहे आपल्याला. सजावटीसाठी यावरती आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तर बघा अशा पद्धतीनं हे तीळ आपण यावरती घालायचे आहेत. यानंतर सुक्या खोबऱ्याचा खीस आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा यावरती पसरूया. याला थोडंसं दाबून घ्यायचं आणि साधारण पाच ते दहा मिनिटासाठी थोडंसं सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर आपण याचे काप करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीनं छानपैकी तुम्ही याचे काप करू शकता. तर एकदम सोप्या अशा पद्धतीने आपली ही पाटवडी किंवा थापीव वडी तयार आहे. आणि तर बघा सहज सोपी अशी ही थापीव वडी तुम्ही पण नक्की करा आणि कशी होती ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा किती सुंदर दिसते. चवीला खमंग अशी थापीव वडी तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही अनिक्षा किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह.